हॅलो, हाय, मी Sonal सातपुते. तर बघा, मी बनवते मुल्याची भाजी. तर कशी बनवते ते बघा आमची पद्धत. तर बघा, इथे मी मुला किसून घेतला आहे आणि पानं इथे कापून घेतलेत. आता मीठ घालणार. मीठ घातल्यानंतर मी ती भाजी एकजीव करून घेणार. बघा, मीठ थोडंसंच घालायचं, जास्त पण नाही घालायचं, पण एकजीव करून घ्यायचं. एकजीव करून घेतल्यानंतर त्याला मग पाणी येतं. पाणी सुटल्यानंतर ते पाणी फेकून द्यायचं आणि मग स्वच्छ पाण्याने 3 वेळा धुवून घ्यायचं. बघा मी कशी धुवून घेतले, एकदम घट्ट पिलायची. बघा, इथे कांदा आहे, मिरची आहे, लसूण आहे. आता बघा मी कढई ठेवणार. कढईमध्ये तेल घातलं, बघून घ्या. कढईमध्ये तेल घातल्यानंतर मी आता टाकणार आहे लसूण आणि मिरची. मिरची घातल्यानंतर बघा ब्राऊन कलर झाला मिरचीचा. आता घातला कांदा. कांदा एकदम परतवून घ्यायचा तेलामध्ये. बघा अशा प्रकारे बघा कसा परतवतात ते, म्हणजे थोडा असं शिजलाच पाहिजे. बघा बघा शिजला, असा ब्राऊन कलर आला पाहिजे असा. मग आता मी हळद टाकणार. हळद पण त्याच्यामध्ये एकदम एकजीव करून घ्यायची. एकजीव करून झालं, बघा बघू शकता तुम्ही कसं ते मी हलवते. बघा आता भाजी टाकणार. भाजी घातल्यावरती बघा भाजी अशी एकदम घट्ट पिलून घ्यायची. बघा मी कशी पिलून घेतली. बघा आता मी मिक्स करणार. बघा बघू शकता तुम्ही अशा प्रकारे बनवतात. तर आता ह्याच्यावरती मीठ घालणार, चवीनुसार मीठ घालायचं. आम्ही जरा जास्त खातो, तुम्हाला जसं जेवढं पाहिजे तेवढं तुम्ही घालू शकता. असं मिक्स करून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं भाजीमध्ये आणि मग त्याच्यावरती झाकण ठेवायचं. झाकण ठेवल्यानंतर खाली लागू नये म्हणून आम्ही त्याच्यामध्ये पाणी घालतो. बघा वरती पाणी ठेवायचं का जेणेकरून खाली लागू नये आणि करपू नये. आणि करपल्यावरती मग बघा 10 मिनिटांनी जो कलर आला आहे तो बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे कलर आला आहे, बघू शकता. असं मिक्स करून घ्यायची मस्त. आणि आता टाकणार आहे मी खोबरं. आम्ही मालवणी असल्यामुळे आम्हाला खोबरं हा प्रकार आमच्या जेवणामध्ये असतोच, वाटण आणि खोबरं. बघा मग मिक्स केल्यानंतर अशी प्रकारे रेडी झाली. Thank you, bye, subscribe.